हरिओम. समाधीपाद सूत्र क्रमांक 37. वीतराग विषयम् वा चित्तम्. अर्थात असे चित्त जे रागरहित विषयाशी निगडीत आहे, म्हणजे वितरागाच्या. वितरागी कोण आहे? ज्यांनी आसक्तीतून मुक्ती मिळवलेली आहे असे वितरागी असतात. म्हणजे वितरागांच्या विषयांचे चिंतन करणारे आपले चित्त असावे. या सूत्रामध्ये पतंजली आपल्याला असं सांगतात की चित्त स्थिर करण्याच्यासाठी आणखी एक उपाय आहे. आपल्या मनाला वितराग व्यक्तीच्या विषयावरती, त्याच्या गुणावरती, आचरणावरती किंवा स्थितीवरती केंद्रित करणे. मग वितरागी व्यक्ती ज्यांनी राग, द्वेष, आसक्ती यांचा पूर्णपणे त्याग केलेला आहे अशी व्यक्ती म्हणजे वितरागी व्यक्ती, ज्यांनी राग, द्वेष, कामना, लोभ याचा त्याग केलेला आहे. अशा महान व्यक्तीच्या जीवनाचा विचार आपल्या चित्ताला शांत करतो, निर्मळ करतो आणि एकाग्र करतो. बघा उदाहरण, जसे आपण समाधीस्थ असणाऱ्या एखाद्या महात्म्याचे स्मरण करतो तेव्हा त्यांच्या शांत, आनंदी, स्थिर चेहऱ्याची कल्पना करतो, तसेच आपल्या मनातील विचार, तणाव आणि चिंता या शांत होतात, कारण त्यांचे चित्त हे वितराग आहे. ते आसक्ती, दुःख, मोह यांच्या पलीकडे गेलेले आहे. त्यांच्या त्या शांततेचे चिंतन केल्याने आपल्यालाही, आपल्या चित्तालाही तीच शांतता आणि स्थैर्य प्राप्त होते. जर ध्यान करताना साधकाचे मन अस्थिर होत असेल तर एखाद्या वितराग संताच्या मूर्तीचे किंवा आठवणीचे ध्यान करू शकतो. असे वितरागी व्यक्ती कोण आहेत? साक्षात श्रीकृष्ण भगवान आहेत, श्रीराम आहेत, समर्थ रामदास स्वामी आहेत, भगवान गौतम बुद्ध आहेत. यांची वितराग अवस्था आपल्यामध्ये प्रतिबिंबित होऊन आपले चित्त शांत व निर्मळ करू शकते. धन्यवाद.